मिसळ म्हटली की कोणाच्या तोंडाला पाणी सुटत नाही. महाराष्ट्रीयन मेनू हा मिसळशिवाय पूर्ण होतच नाही. तर महाराष्ट्राच्या प्रत्येक नाश्ता सेंटर किंवा हॉटेलमध्ये मिळणारी अस्सल पारंपरिक चमचमीत झणझणीत व तरीदार मिसळपाव थाळी आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती की जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर व तुमच्याच Rajashrees Recipe या चॅनलला Subscrib करायला विसरू नका. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe या माझ्या चॅनलवर. चला तर मग सुरू करूया मिसळपाव थाळी बनवायला. इथे मी एका पॅनमध्ये चमचाभर तेल गरम करून घेतलं आहे. यात घालूया 2 ते 3 चमचे बारीक चिरलेला कांदा. कांद्याला तेलात छान परतून घेऊया. कांदा थोडा मऊ झाला की यात घालूया 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट. तेलात परतून घेऊया. कांदा आलं लसूण तेलात छान परतून झालं की यात मी घालते अर्धा चमचा हळद व इथे मी एक मोठी वाटी भरून घरीच मोड आणलेली मटकी घालते आहे. पहा मटकीला किती छान मोड आलेले आहेत. मटकीला मोड घरीच कसे आणायचे याची मी रेसिपी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते. 1-1.5 मिनटं तेलात ही मटकी आपल्याला छान परतून घ्यायची आहे. आता यात मी 2 ग्लास पाणी घालते आहे. चवीनुसार मीठ घालून मिक्स करूया व झाकण झाकून 2 ते 3 मिनटं हाय फ्लेमवर, मग नंतर 5 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर ही मटकी मी उकडून घेणार आहे. आता मिसळसाठी वाटण बनवूया. यासाठी मी एका कढईत 4 चमचे किसलेलं सुकं खोबरं भाजून घेत आहे. खोबऱ्याचा रंग थोडासा चेंज झाला की यात मी 2 चमचे पांढरे तीळ घेत आहे. पांढरे तीळ व खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याला छान असा तांबूस रंग आलेला आहे व तीळही फुलले आहेत. या स्टेजला आपल्याला खोबरं व तीळ बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईत मी 1 चमचाभर तेल गरम करून घेते आहे. आता यात घालूया एक मीडियम साईज पातळ कापलेला कांदा, 6 ते 7 लसूण पाकळ्या व 1 इंच आल्याचं तुकडं. यांना तेलात परतून घेऊया. कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता यात घालूया 2 मीडियम साईज टोमॅटो मोठमोठे असे कापून घेतलेले. टोमॅटोंना आपल्याला मऊ होईपर्यंत भाजायचं आहे फक्त.
टोमॅटो मऊ झाले की हे सर्व साहित्य आपल्याला बाजूला एका ताटात काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हे सर्व साहित्य मी ताटात काढून घेतलेले आहे. तर या साहित्यांना थंड करून मी मिक्सरला वाटून घेणार आहे व छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. आता इथे जवळपास तुम्ही पाहू शकता 7 ते 8 मिनिटानंतर मटकी छान अशी वाफली गेली आहे. बोटाने दाबली तर मटकी ही छान मऊ झालेली आहे. अशीच मटकी आपल्याला हवी आहे. या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा आहे. मी इथे एका पॅनमध्ये 3 मोठे चमचे तेल घेत आहे. तेल गरम झालं की यात आपण घालूया 1 चमचा जिरं. जिरं फुललं की यात 1 मीडियम साईज बारीक चिरलेला कांदा घालूया आणि तेलात परतून घेऊया. कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला की यात आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं वाटण घालूया. तेलात मिक्स करून घेऊया. वाटण तेलात परतून घेतलं की या स्टेजला 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा मिरची पावडर व 1.5 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालूया. 1 चमचा धनेपूड. हे सर्व मसाले तेलात छान परतून घेऊया. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण उकळून घेतलेली मटकी पाण्यासहित घालूया. मटकी आणि पाणी थोडं गरमच आहे, मिक्स करून घेऊया. आणि मटकी कितपत पातळ हवी त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊया. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी इथे 1 ग्लास गरम पाणी घालते आहे. यात गरम पाणीच घाला. गरम पाण्याने मिसळीला तर्री जबरदस्त येते. चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला आता इथे एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. जवळपास 6 ते 7 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता तर्री जबरदस्त आलेली आहे. तर्रीला रंगही अप्रतिम आलेला आहे. जो रस्सा आहे तोही पांढरा नसून रश्श्यालाही छान रंग आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे.
तेलावर जबरदस्त अशी तर्री आलेली आहे. नाश्ता सेंटरमध्ये मिळणारी चमचमीत झणझणीत तर्रीदार मिसळ अशी आपली तयार आहे. तर्रीवर रंग अफलातून आहे. खूपच छान सुवासही येतोय. सर्व करूया. आधी मटकीची लेअर घालूया. यावर farsan, यावर रस्सा, थोडीशी तर्री, थोडासा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याच सोबत दही, बारीक चिरलेला कांदा व लिंबाची फोड, झणझणीत व तर्रीदार रस्सा, farsan व पाव. अप्रतिम अशी मिसळ थाळी तयार आहे. अगदी बाहेर हॉटेलमध्ये मिळते तशीच. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जरी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या व झटपट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला Subscrib करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.